नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोहन चौधरी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण एक खूप महत्त्वाच्या प्रोडक्ट बद्दल बोलणार आहे. आज आपण डिस्कस करणार आहे वेस्टीज कंपनीचा Aquagel. हा Aquagel एक शेतकऱ्यांसाठी एक संजीवनी आहे. मित्रांनो, हा प्रोडक्ट वापरल्यामुळे आपला खतांचा खर्च जवळजवळ 60 ते 70% कमी होऊन जातो. तर हा प्रोडक्ट नेमका आपलं कसं काम करतो ते आपण एक डेमोच्या माध्यमातून बघणार आहे. तर डेमो करण्यासाठी आपल्या बरोबर खुशाल सर आहे. तर हे आपण एक चमचा Agri Aquagel घेतलंय हातावरती आणि तुम्ही दोन्ही हात पुढे करा, दोन्ही हात पुढे करा. आता हा चमचा आहे, चमचाने एका हातामध्ये आपण Agri Aquagel वापरला आहे आणि एका हातामध्ये आपण काहीच वापरलेले नाही. म्हणजे ही Aquagel वापरलेली जमीन आहे आणि ही आपली साधी जमीन आहे. तर एक प्रयोग करून बघू आपण की कुठल्या पद्धतीने हे प्रोडक्ट काम करतंय. तर प्रत्येक याच्यामध्ये आपण एक एक चमचा पाणी टाकणार आहे. हे Aquagel मध्ये आपण एक चमचा पाणी टाकलंय आणि इथे पण आपण एक चमचा पाणी घेणार आहे. इथे परत आपण एक चमचा पाणी टाकणार आहे. इथे एक चमचा पाणी टाकणार आहे. इथे आपण परत पाणी, थोडंसं तुम्ही जवळ घेऊ शकता कॅमेऱ्याला. हे बघा, जिथे आपण Aquagel वापरला नाहीये इथलं खत पाण्याबरोबर खाली लीच आउट होतं. म्हणजे आपण जे वॉटर सोल्युबल खत देतो हा सगळं खत मुळेच्या कक्षेपासून पाण्याबरोबर लीच आउट होतोय आणि लीच आउट झालेलं खत उपयोगी पडत नाही. त्यामुळे काय होतं की आपण जे खत देतो त्यातलं 40-50% खत पाण्याबरोबर लीच आउट होऊन जात आहे आणि आपलं 50% पैसे पाण्याबरोबर वाहून जातात. पण जिथे आपण Aquagel वापरला आहे इथे जर आपण पाणी एवढं दिला पण तरी यातलं खत कुठलंही वाहून जात नाहीये, त्यांनी त्यात लॉक करून ठेवलंय, त्यामुळे आपला खताचा खर्च खूप कमी होतो. आणि आपण इथे बघतो की परत हे पाणी सांडतंय. तुम्ही खाली पण कॅमेरा करून दाखवू शकता की हे सगळं पाणी सांडलेलं आहे आणि जिथे आपण Aquagel वापरलंय तिथलं पाणी काही लीच आउट होत नाहीये. अशा पद्धतीने बघू शकता हे पाणी सांडतंय आणि हे पाणी अजून लॉक होत आहे. यात आपण बरेच पाणी टाकलं पण त्यातनं एक थेंबही गळाला नाहीये. तर मित्रांनो, आपण हे बघू शकतो की Aquagel product आहे हा मुख्य तीन काम करतो. नंबर 1, पाण्याची बचत करायचं काम करतो. कमी पाऊस झाला, कमी पाणी आहे, कमी पाण्यावर आपल्याला शेती करता येते. पाऊस जास्त झाला तरी काही नुकसान होत नाही. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे हे डेमो दाखवायचे एकच उद्देश आहे की आपण जे खत देतो ते खत पाण्याबरोबर जाऊन लीच आउट होतात. तर हे खताचं लीच आउट होऊ नये म्हणून हा Aquagel खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. तर हे प्रोडक्ट एकरी 1 ते 1.5 किलो आपल्याला वापरायचे असतं. 1 ते 1.5 किलो हे प्रोडक्ट वापरून आपण आपला खताचा खर्च 40 ते 50% कमी करू शकतो. तर हे एक नक्कीच शेतकऱ्यांसाठी संजीवनी आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट नक्की वापरायला पाहिजे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला कॉल करू शकता. हे जे नंबर दिलेला आहे, या नंबरवर कॉल करा. प्रोडक्ट तुम्हाला घरपोच मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र होम डिलिव्हरी उपलब्ध आहे. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.